कचऱ्याचा वेळेवर उठाव आणि निर्गत होत नसल्यानं कळंबा तलावालाही फटका बसलाय. काही बेजबाबदार नागरिक रस्त्याच्या कडेला किंवा एखाद्या नाल्यात कचरा टाकून देतात. त्यामुळं ठिकठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य दिसून येत आहे. सध्या कळंबा तलावाचा सांडवा पूर्णपणे कचऱ्यानं भरलाय. परिणामी कळंबा तलाव ओसंडून वाहू लागला की हा कचरा अडथळा ठरणार आहे. शिवाय पाण्याच्या प्रवाहाबरोबर कित्येक टन कचरा आधी जयंती नाल्यात आणि तिथून पंचगंगेत मिसळण्याची शक्यता आहे. कळंबा ग्रामपंचायतीनं तातडीनं सांडव्यातील कचरा उचलण्याची गरज आहे.
Kolhapur शहरालगत असणाऱ्या अनेक गावात कचरा उठावाची किंवा त्याची शास्त्रशुद्ध निर्गत करण्याची सोय उपलब्ध नाही. ग्रामीण भागात जमा होणारा कचरा एकतर पेटवून दिला जातो किंवा रस्त्याकडेला पडून राहतो. कळंबा ग्रामपंचायत हद्दीत तयार होणाऱ्या कचऱ्याची योग्य निर्गत होत नाही. काही बेजबाबदार नागरिक आपला कचरा शेणाच्या गारीत टाकतात किंवा रस्त्याकडेला फेकून देतात. कळंबा तलाव परिसरातही कचऱ्याचं साम्राज्य आहे. गंभीर बाब म्हणजे तलाव भरल्यानंतर ज्या सांडव्यातून पाणी वाहतंय तो सांडवा कचऱ्यानं ओसंडून वाहतोय. त्यामुळं कळंबा तलाव भरल्यानंतर पाणी वाहू लागलं की शेकडो टन कचरा थेट जयंती नाल्यात येणार आहे. हाच कचरा पुढं पंचगंगेत मिसळू शकतो. कळंब्यातील काही बेशिस्त ग्रामस्थांनी निर्माण केलेला कचरा तातडीनं उचलणं गरजेचं आहे. कळंबा तलाव भरण्यापूर्वीच ग्रामपंचायतीनं सांडव्यातील कचरा उचलावा अशी सुज्ञ नागरिकांची मागणी आहे.